राम पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
ज्ञानेश्वर महाराज
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ आदिशक्ती मुक्ताई माते की जय.
महाराज की जय. ताई माते की जय.
सच्चिदानंद सद्गुरु
श्रीपाद बाबा महाराज की जय. आनंद सद्गुरु रामदास बाबा महाराज सद्गुरु नारायण बाबा महाराज की जय.
सच्चिदानंद सद्गुरु सच्चिदानंद सद्गुरु महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु रोहिदास बाबा सच्चिदानंद सद्गुरु नाना बाबा.
रोहिदास बाबा महाराज की जय. नाना बाबा महाराज की जय.
हर हर सब संतन की जय.
महादेव की जय.
बोला.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभं निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्ये सुसर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तर शिव शिवशंकर मर्दी वर्धापन दिन सोळा वर्ष दहावे निमित्ताने सेवा माझ्या पामाराकडे आलेली आहे दहा मिनिटाची. तर ज्ञानेश्वरी अध्याय बारावा आणि एकशे सत्तरावी ओवी. मोक्ष देऊन उदार काशी होय कीर परिवेचे लागे शरीर तिये गावी हिमवंतु दोषे खाये परी जीविताची हानी होय तेची सुशित्व नोहे सज्जनाचे शुचित्वाचे सुची गंगा होय आणि पाप तापही आहे परी तेथ आहे बुडून एक खोलू पार नेणीजे तरी भक्ती न बुडीजे रोकडा लाईजे न मरता मोक्षू संतांची अंग लगे पापा तेजिने अंगे तेने संत संगे सुचित्व कैसे. तर बघा काशी क्षेत्र मोक्ष वाराणसी असं इथं महत्व दिलेलं आहे की मोक्ष देऊन उदार काशी होय किर परे वेची लागे शरीर ती गावी. काशीला जर तुम्ही गेले तर तिथे तुम्हाला मोक्ष भेटतो असं हे म्हणतात. म्हणजे तर तिथे गेल्यानंतर मरावं लागेल तर तुम्हाला तिथे मोक्ष प्राप्त होतो. तर पुढे म्हणतात हिमवंत दोष काय परी जीविताचे हानी होय ते शुचित्व ते नोहे सज्जनाचे. जर तुमचे दोष नाश करायचे असे दोषांचा तर तुम्हाला हिमालय पर्वतावर जावं लागेल, पण तिथे जाण्याचा मार्ग कठीण आहे, तुमची हानी होऊ शकते. सुचित्वे तुची गंगा होय आणि पाप तापही जाये परी तेथे आहे बुडेने एक. गंगा ही पवित्र आहे, गंगाचे स्नान केल्यानंतर पाप नाश होतात.
पण तिथे बुडण्याचा भीती आहे. खोलूही पारून येणीजे तरी भक्ती न बुडजे, रोकडा जिलाये न मरोजा मोक्ष. तर भक्तिरूपी नदी, या नदीत बुडत नाही माणूस, पण न बुडता जिवंतपणी मोक्ष भेटल्याशिवाय राहत नाही. संताचे अंग लगे पापाचे जिनी गंगे, त्याने संत संगे शुचित्व कैसे. संतांच्या चरण स्पर्शाने पापांचा नाश होतो आणि जर संतांच्या संगतीने किती पवित्र होत असेल याची गणता करू शकत नाही, असा ओवीचा भावार्थ. तर मनुष्याला कळतच नाही की आपण काय करावे, कुठे जावे. नुसता परमार्थ करत असतो, काय कळत नाही. देव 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 करुणी वर्त काय हिंडसी, निज देव देनसी मुळी कोण, देवा नाही रूप देवा नाही गाव, देवा नाही ठाव कोठे काही. ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा आणि अखंडित सेवा करा त्याची. देव तुझ्या जवळ आहे आणि तू कुठे हिंडतो, काही गरज नाही ना, नका काही करू, संत संग धरा आणि पूर्वीचा दोरा उगवेल. पूर्वीचा जर दोरा उगवायचा असेल तर संतांच्याच मार्गाने, कुठेही जायची गरज नाही. माऊली म्हणतात की तुम्हाला कुठे जायची गरज नाही, तुम्ही परमार्थ कसा करा की भटक भटक भटकून भटकून कुठे जायची गरज नाही, तुमच्या जवळ देव आहे. न लगती सायास जावे वनांतरा आणि सुखे येतो घरा नारायण. नाही तेनेची पंथे मार्ग दावणे गेले आधी तया निधी संत ते, आणि मग तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही. बघा याला अंडरलाईन करा, तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंता. माऊलींच्या जर मार्गाने गेले संतांच्या तर तुम्हाला गुंता पडणार नाही. नाही तर तुम्ही किती पण परमार्थ करा, कोणत्याही परमार्थामध्ये जा, काही फरक नाही. पण ज्या संतांनी मार्ग जो अवलोकन केला त्या मार्गाने गेले तर तुम्हाला गुंता पडणार नाही. तुमची ही भवनदीची जी नदी तुम्ही पार करून जाणार आणि तुम्हाला कुठेच नाही बुडण्याचा, तुम्हाला काहीच नाही, काहीच करू नका तुम्ही. तर मग तुम्ही मग म्हणाल संत आम्ही ओळखायचे कसे? तर संत ओळखायची गरजच नाही. संत हे कपड्याला दिलेलं आहे का, का भगवा वस्त्र धारण करून आला, टीका लावला, रुद्राक्ष माळा घातली की त्याला संत म्हणावं? तर नाही.
संतांनी त्याची ज्ञानाला पदवी दिलेली आहे. मग ते ज्ञान पै गाव बरवे, जरी मनी आणि अति आणावे, परी संताया भजावे सर्वस्वे, तनु मनु जीवे चरणासी लागावे आणि आगर करावे दास्य सगळ.
जरी सर्व
तनाने जायला लागे तुम्हाला मनाने तरच, नाहीतर काय नाही. पूर्ण शरीर देवाला अर्पण करायला लागेल, नाहीतर फायदा नाही. नाहीतर आपण फक्त अगरबत्ती करायची, दिवा लावायची, आणि ही तर भारतीय संस्कृती आहे. तो चोर पण करतो चोरी करताना की बाबा माझा चोरी सक्सेस हो, याला हे भक्ती नाही म्हणत. तर भक्ती म्हणजे की अनादिकालापासून जो नाम आलेला आहे, शंकराने जो पार्वतीला दिला, कुठे दिला?
शिरसुंदू
क्षीरसिंधू परिसरी शक्तीच्या कर्णकुवरी नेनो का त्रिपुरारी सांगितले.
शक्तीच्या नेणो काय त्रिपुरारी सांगितले.
मग जो गोड नामस्मरण शंकराने जो पार्वतीला दिला तो जर आपल्याला शोधून काढला तरच आपलं कल्याण होईल, नाहीतर इथं कुठं पण भटका काही फायदा होणार नाही. फक्त पुण्य लाभेल. मग पुण्य भेटून काय करणार? स्वर्गात स्वर्गात काय करणार जाऊन? जोपर्यंत पुण्य आहे तोपर्यंत. पुण्य संपलं लात मारून खाली पाठवतील. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरी शयनम, ये संसारे
खलदुस्ता कृपया पारे पारे मुरारे.
खडदुस्तारे कृपया पारे पारे मुरारे. परत ये, परत जा, परत मर, परत ये. कुत्र्यासारखी हालत होईल, काही फायदा होणार नाही. हा जन्म मरणाचा फेरा आहे ना, हाच आपल्याला फक्त टाळायचा आहे. आणि या जन्म मरणाच्या फेऱ्यातून एकदा तुम्ही सुटले का ना सुटली की मुखी राम हाती मोक्ष ऐसी साक्ष बहुतांची, वैष्णवांचा मार करा दूर दुरा वस्तूची. मुखी नाम घेतला शनी, नाही तर मग म्हणतील की लाचा लाचा श्वास ज्यावेळी भगवंताचं नामस्मरण आलं तर आपण कल्याण होईल. तसं नाही, एकदा मुखातून नामस्मरण गेलं की ना गेलं, गुरु गुरु देवाने दिलं की नाही, त्या क्षणी तो मोक्ष द्यायला पावला. बंद या आत्म्याला बोलूच नाही. मग तो ऍक्सिडेंटनी मरो, अटॅकने येऊ का तो फाशी घेऊन आत्महत्या करो, कसा पण मरो, काही त्याला गरज नाही.
वा त्याचा चुराडा हो.
चुरडा हो पार त्यांची चपाती हो, त्या क्षणी मेला ना हो, काही गरज नाही त्याला. माझे मरण पाये म्या डोळा, हा सुख सोहळा अनुगम्य.
हा अनुपम्य.
माझा जो मरण आहे तो मी डोळ्याने पाहिला, आता मग कसा पण मरलो, काय गरज पडले या शरीराने माझं काय देणं नाही. फक्त तो मी तो मी ऐसा, दुसरा काहीच नाही. भगवंत आणि आपणच, दुसरं कोणीच नाही, काही गरज नाही.
असा जो भगवंत आहे तो निराकार आहे. मग तो तोच आपल्याला ओळखायचा आहे. मग त्याची भक्ती ही आपण संतांच्या मार्गाने गेलं तरच त्याची भक्ती करू शकतो. आपण कोणाच्याही पंथामध्ये जाऊन काही फायदा नाही. फक्त तुम्हाला देवदेव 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 फक्त काय सांगणार की सासू सुनाच्या गोष्टी किंवा तुमचं हे होईल ते होईल, त्याने काही फायदा होणार नाही. फक्त आपल्याला काय करायचं काय बघा, काही सांगतात की बाबा या मार्गाने मी गेलो, माझे जर चांगलं घरदार झालं, माझे चांगलं मुले झाले, चांगला पैसा पाणी झाला, याच्यासाठी परमार्थ आहे का? अरे परमार्थ म्हणजे जन्ममरणाचा फैसला आहे. कीर्तन प्रवचन कशासाठी आहे? दवंडी इथून हा जन्ममरणाचा फैसला आहे, दुसरं काहीच नाही. या जीवातून आपल्याला एकदा सोड सोडून जायचं, जीवाची एकदा सुटका करायची आहे इथनं. हा चौऱ्याऐंशी लाख योनी कोटी कोटी फेरा, मग लागे वारा मानवाचा. हा वा मनुष्य जन्म अनमोल है, मिट्टी बिना गोल है. अब जो मिला है फिर ना मिलेगा कभी नहीं कभी नहीं. हा मनुष्य जन्म एकदाच मिळालेला आहे, त्याचं सोनं करून घ्या. परत बोलाल नाही, पण दुसऱ्या जन्मी काहीच नाही. एकच गोल्डन चान्स, पुन्हा पुन्हा नाही. आणल्याच्या आधी एकदाच कावळा आला, दुसरा पकडायला गेला, उडला होता तो पण काही नाही. मग हा मनुष्य जन्म आहे ना, याच्यामध्येच कल्याण करून घ्या. हे कशासाठी आहे आपल्याला? हा हे सप्ते झाले, हे कार्यक्रम हा आपल्याला त्यांना म्हणजे काय पुण्यलाभासाठी आहे का? तर आपल्याला आपलं कल्याण करण्यासाठी आहे. समजलं ना? दुसरं काही त्यांचा योग नाही की एक ना एक जीवापर्यंत हा अनादी कालापासून जो नाम आलेला आहे तो या जीवापर्यंत पोचावा आणि हा जीवनमुक्त व्हावा यासाठी हा परमार्थ आहे. का चपात्या जोडण्यासाठी आहे? हा इथून हे कशासाठी आहे हा परमार्थ? की सासू सुनासाठी सांगायचा, थोडे चुटकुले सांगायचे, थोडं राजकारणाच्या गोष्टी सांगायच्या, याच्यासाठी आपलं व्यासपीठ. याच्यासाठी व्यासपीठ नाही. ज्याचा विषय तो त्यांचा झाला नारायण, न धन्या न न धना आवडे माता पिता. ज्यांचा जो विषय नारायण झाले ना, हा तो व्यासपीठावर नाही हेच सांगणार, दुसरा विषय सांगणार नाही. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीव भावे. येणे सोसे मन झाले हवं बरी, परत माघारी येतच नाही. बोलला विठ्ठल, बोललो विठ्ठल, पाहावा विठ्ठल, विठ्ठलाला पाहिलं आणि मग करायचं कधी विठ्ठल? विठ्ठल कसा करायचा आहे? जीव भावे, जीवाने आणि भावाने हा विठ्ठल करायचा आहे. म्हणजे करायचं म्हणजे काय करायचं आहे? त्याच्याशी लग्न लावायचं आहे.
विठ्ठलाशी लग्न लावायचं आहे कोणाकडनं? तर गुरु म्हणजे हा भटजी आहे, तो लग्न लावून देतो. तुळशी माल जसं मंगळसूत्र घालतंय ना नवरा नवरीच्या, तसं आपल्याला हे तुळशी माल आहे, ते आपलं मंगळसूत्र आहे. आणि तेव्हा जर लग्न लागलं तेव्हाच आपण या जीवन मरणातून मुक्त होऊ. आणि तेव्हाच हा शंकर आपल्याला खरा जर शंकर बघायचा असेल तर साधू संतांच्या मार्गाने. तर हा शंकर बघून काय होणार आहे? करून शंकर केला पाहिजे, बघून पाहणार नाही. बघा आपण मंदिरामध्ये गेलो, डोळे उघडून त्याला पाहतो का? डोळे ब-, बंद करतो ना. म्हणजे मंदिरात गेल्यावर पण आपण डोळे बंद करतो, म्हणजे हाय तो जवळच, कुठे जायची गरज आहे? न लागती सायास जावे म्हणतात, सुखे येतो घरा, सुख तुझ्या जवळच आहे. जसं गाईच्या गोचिडीमध्ये गोचीड गाईच्या सऱ्यापासून एक इंच लांब असतो, पण तो दूध न सेविता रक्तच पित राहिलाय. किती जन्मांतर हे रक्तच पिलो, असे गोचीड तिथे जन्माला आलेले आहे. पण यांना दूध आपण सांगितलं ना, बाबा दूध हे जवळ आहे तुझ्या जवळ, पी ते. नाही बोलत मला रक्तच प्यायची सवय लागलेली आहे, बाबा कर. मेल्यावर कोण बघतं? अरे मेल्यावर कोण बघतं? पहिले मर तरी. साधू संतांचा मार्ग जिवंतपणीच माणसाला, अ, मरण सांगितलेलं आहे. मेल्यावर तुम्हाला काही गरजच नाही. मेल्यावर कोण बघतं? म्हणजे आम्ही खाऊ पिऊ मौज मजा करू, मग आम्हाला मेल्यानंतर आम्हाला काय गरज पडली? एवढे आम्ही यश केला ना. आ, एवढं बोलून माझे दोन शब्द, अ, थांबवत आहे आणि, अ, सेवेला घेतलेली ओवी मोक्ष देऊन उदार काशी होईकिर परे वेची लागे शहर तिघे हवी. आणि मला दोन शब्द बोलण्याचे दिल्याबद्दल मी म्हण यांच्या घरमालकाला आभार मानित आहे.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.